सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
त्र्यंबकेश्वर येथे संत निवृत्तीनाथ महाराज पौष वारीच्या निमित्तानं पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते महापूजा संपन्न झाली. संत निवृत्तीनाथ महाराज पौष वारी यात्रेच्या निमित्तानं समाधीस्थळ या ठिकाणी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा Nashik जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते आज पहाटे महापूजा करण्यात आली. यावेळी पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते अहमदनगर जिल्ह्यातील राहता येथील वारकरी दाम्पत्य मोहन धानेकर यांचा सन्मान देखील करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पौषवारी यात्रोत्सवात येणाऱ्या वारकऱ्यांना सुखसुविधा देण्यासाठी संत निवृत्तीनाथ समाधी संस्थास कायमस्वरूपी निधी उपलब्ध करून देण्यासाठी देखील त्यांनी जाहीर केलं. त्या दृष्टीनं विधिवत महापूजेनंतर पालकमंत्री दादा भुसे यांनी पौष वारीच्या निमित्तानं होणाऱ्या यात्रेच्या स्थळांची तसेच यात्रेस आलेल्या वारकरी भाविकांना देण्यात येणाऱ्या सुखसुविधांची पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत समाधान बोडके, त्यासोबतच संस्थांचे अध्यक्ष निलेश गाडवे, त्यासोबत पालकमंत्र्यांनी राज्यस्तरावरील दुष्काळाचे सावट दूर व्हावे अशी प्रार्थना देखील नाथांच्या चरणी केल्याचं पाहायला मिळालं. दिंड्यांची आणि वारकऱ्यांची संख्या वाढल्यानं भाविकांच्या सोयींसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठक घेतली होती. त्यात संस्थांच्या विकासापासून ते वारकऱ्यांच्या प्रश्नांपर्यंत पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांनी आढावा बैठक घेतली आहे. यात्रेच्या उत्सवाचे चांगले नियोजन केल्याबद्दल पालकमंत्र्यांनी विश्वस्तांचे देखील यावेळी अभिनंदन केलं आहे.
असतात, भाऊ असतात. अगदी महोदयांनी पौषवारीची नियोजनाची बैठक घेतली.
येणाऱ्या काळात त्र्यंबकेश्वर येथे बैठक घेण्यात येईल आणि कुंभमेळा आराखड्यात समावेश करून अजून विकासात्मक कामे करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. यात्रा उत्सव काळात येणाऱ्या वारकरी भाविक नागरिक यांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये याकरता आवश्यक त्या सुखसुविधा उपलब्ध करण्याच्या सूचना देखील यावेळी संबंधितांना देण्यात आल्या. त्यानंतर येथे आलेल्या दिंडीतील संतांचे पालकमंत्री भुसे यांनी भेट घेऊन दिंडीत सुरू असलेल्या भजनात देखील मनोभावे भजन देखील यावेळी केलंय. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik.